मराठी नवीन म्हणी व म्हणीचा अर्थ. मेल्या म्हशीला मणभर दूध. अर्थ आहे, एखादी व्यक्ती जिवंत असल्यानंतर त्याचा द्वेष करायचा आणि ती मेल्यानंतर गुणगौरव करायचा. कणगीत दाणा भील उताणा. अर्थ आहे, घरात आवश्यक तेवढे धान्य असताना उद्याची काळजी न करणे. सुतासाठी मणी फोडणे अयोग्य. अर्थ आहे, क्षुल्लक कारणासाठी अमूल्य वस्तूचा वापर करणे चुकीचे आहे. म्हातारीने कोंबडे झाकले म्हणून उजाडायचे राहत नाही. अर्थ आहे, एखादी होणारी गोष्ट कोणी कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तरी ती पूर्ण होतेच.